नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झेडपी भरती संदर्भात अतिशय नवीन अपडेट बघणार आहोत. आताची नवीन अपडेट आलेली आहे मित्रांनो. बघा, आरोग्य भरतीत स्वच्छता निरीक्षकचे बनावट प्रमाणपत्रे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं काय माहिती आहे, तर आरोग्य भरतीत स्वच्छता निरीक्षकांचे बनावट प्रमाणपत्रे. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं. आणि सहसंचालकांनी चार वेळा काढले आदेश, तरीही अनेक संस्था चालकांचे तोंडावर बोट, माहिती देण्यास टाळाटाळ. तर मित्रांनो काय आहे परिपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा लॉंग असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष आरोग्य निरीक्षक आरोग्य पर्यवेक्षक पदांसाठी आरोग्य व कुटुंब कल्याण किंवा कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडील आरोग्य कर्मचारी पदासाठी निश्चित केलेल्या निमवैद्यकीय मूलभूत शिक्षण व प्रशिक्षण किंवा आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने मान्यता दिलेल्या स्वच्छता निरीक्षक सॅनिटरी इन्स्पेक्टर किंवा महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या स्वच्छता निरीक्षक तथा समकक्ष अभ्यास पूर्ण असणे बंधनकारक आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या गट क आणि गट ड मधील आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक व आरोग्य सेवक अशा एकोणावीसशे चौसष्ट पदांसाठी तीस नोव्हेंबर ते सात डिसेंबर या बारा डिसेंबर रोजी ऑनलाईन परीक्षा झाली. त्यावेळी आरोग्य निरीक्षक या पदासाठी मान्यताप्राप्त संस्थांमधून बघू शकता तुम्ही, मान्यताप्राप्त संस्थांमधून स्वच्छता व निरीक्षकाचा डिप्लोमा पूर्ण केल्याचे प्रमाणपत्रे उमेदवारांना सादर केले होते. त्यात अस्तित्व नसलेल्या संस्थांचेही प्रमाणपत्र असल्याचा दावा असल्याने पडताळणी राज्यस्तरीय समितीवर होणार आहे. बघा, तर मित्रांनो आता बघूया आपण महत्त्वाचे पॉईंट. तर वेगवान आणि गतिमान महाराष्ट्र असे म्हणणाऱ्या राज्य सरकारच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सरळ सेवा गट क व गट ब मधील गट क व गट ड मधील सर्व संवर्गातील पदभरतीची जाहिरात ऑगस्ट तेवीसमध्ये प्रसिद्ध झाली. परंतु बघा, परीक्षा होऊनही सहा महिने उलटले तरीही अद्याप एकाही निवडणूक मिळालेली नाही, म्हणजे नेमणूक मिळालेली नाही. आणि दुसरीकडे आरोग्य निरीक्षक व आरोग्य पर्यवेक्षक या पदासाठी उमेदवारांनी दिलेली स्वच्छता निरीक्षक डिप्लोमाची प्रमाणपत्रे आता संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. सहसंचालकांनी चार वेळा आदेश काढूनही प्रमाणपत्रे दिलेल्या संस्थांनी मान्यतेवर इतर माहिती नसल्याचे समोर आलेले आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही, जे आरोग्य विभागात सार्वजनिक आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सरळ सेवा पदभरतीत उमेदवारांनी ज्या संस्थांचे सॅनिटरी इन्स्पेक्टरचे प्रमाणपत्र दिले आहेत त्या संस्थांनी एकोणवीस मुद्द्यांची माहिती पुरवण्यात आरोग्य सेवा संचालनालयाच्या सादर करण्याची आहे.
सहसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार यांनी सांगितले आहे की एक एप्रिल ते एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि दहा मे ते दोन हजार चोवीस आता पुन्हा सहा जूनला त्या संबंधात आदेश काढले जाणार आहेत. तर बघा, मात्र बहुतेक संस्था संस्थाकांनी काय सांगितलं आहे बघा, मागील तीन महिन्यात कागदपत्रे सादर केलेली नाहीत. नियुक्तींच्या प्रतीक्षेतील उमेदवारांनी बोगस प्रमाणपत्रे व सादर करणाऱ्यांवर कारवाई आणि पात्र उमेदवारांकडून तात्काळ नेमणुका द्याव्यात अशी मागणी करीत आहेत. आत्मदहनाचा इशारा दिल्याने तरी देखील संबंधित संस्थांवर कोणतीही कारवाई झालेली नाही. तर मित्रांनो इथं बघा, सार्वजनिक आरोग्याच्या पदभरतीचा प्रवास इथं बघू शकता. जाहिरात तुम्ही बघू शकता केव्हा आली होती. तर जाहिरात अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस, ऑनलाईन परीक्षा तीस नोव्हेंबर ते बारा डिसेंबर दोन हजार तेवीस, परीक्षेचा निकाल एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि पात्र उमेदवारांची नियुक्ती अजूनही नाही. तर मित्रांनो बघा, आरोग्य निरीक्षक आणि आरोग्य पर्यवेक्षक या पदासाठी स्वच्छता निरीक्षकांचे प्रमाणपत्र जरुरी आहे. उमेदवारांनी दिलेली प्रमाणपत्रे ज्या संस्थांनी आहेत त्या बहात्तर संस्थांना मुदत देऊन त्याकडील मान्यतेसह अन्य एकोणवीस मुद्द्यांची माहिती मागवली आहे. अनेक माहिती दिलेली नाही. ज्या संस्थांनी माहिती प्राप्त झाली आहे त्यांची पडताळणी राज्यस्तरीय नेमणूक समिती करणार आहे. डॉक्टर राधाकिशन पवार, सहसंचालक आरोग्य सेवा. तर मित्रांनो बघा, ही आताची सर्वात मोठी अपडेट होती. तर आरोग्य भरतीमध्ये पण असे होत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, स्वच्छता निरीक्षित आणि आरोग्याची बनावट प्रमाणपत्रे दाखल केली जात आहे. त्यामुळे बघा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि घोटाळा चाललेला आहे आरोग्य भरतीमध्ये. तर मित्रांनो आपण असं म्हणू शकतो, असंच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. जे बी मी नवीन व्हिडिओ बनवतो शासन भरती संदर्भात ते व्हिडिओ ती माहिती तुम्हाला भेटत असते. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.